Bharatam Portal. Gyan Bharatam Portal हे भारताच्या प्राचीन हस्तलिखितांचे पांडुलिप्या डिजिटायझेशन डिजिटायझेशन करून त्यांचे जतन करण्यासाठी आणि सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी तयार करण्यात आलेले एक डिजिटल व्यासपीठ आहे. या पोर्टलचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सप्टेंबर बारा दोन हजार पंचवीस रोजी झाले असे मानले जाते. हे पोर्टल भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि बौद्धिक वारसाला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. मुख्य उद्दिष्टे. पांडुलिप्यांचे डिजिटायझेशन. भारतात उपलब्ध असलेल्या कोट्यवधी पांडुलिप्या स्कॅन करून त्यांना डिजिटल स्वरूपात ऑनलाईन उपलब्ध करणे. संरक्षण. मूळ पांडुलिप्यांना कोणताही धोका न पोहोचवता त्यांच्या डिजिटल प्रती तयार करणे, जेणेकरून त्या भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित राहतील. सार्वजनिक प्रवेश. संशोधक, विद्यार्थी आणि सामान्य लोकांना या प्राचीन ग्रंथांची माहिती सहज उपलब्ध करून देणे, जेणेकरून ते त्यातून ज्ञान प्राप्त करू शकतील. संशोधनाला प्रोत्साहन. हे पोर्टल भारतीय ज्ञान, विज्ञान, साहित्य, तत्त्वज्ञान आणि कलांशी संबंधित संशोधनाला प्रोत्साहन देईल. राष्ट्रीय पांडुलिपी मिशनची जागा. ज्ञान भारतम् पोर्टल दोन हजार तीनमध्ये सुरू झालेल्या राष्ट्रीय पांडुलिपी मिशनची एन एम एम जागा घेईल, जेणेकरून पांडुलिपींच्या संरक्षणाला एक संस्थात्मक आणि स्थायी स्वरूप मिळेल.